कॉन्फरन्स घेतली जात आहे, त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका, त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे. कारण की काय आहे, ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यापाठीमागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे. म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल. आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह शाह यांना सुद्धा, म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत, व्हायरल चालू आहेत, आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली आहे. बॅड कॉमेंट्स, घाण कॉमेंट चालू आहेत. म्हणजे रेप केस वकिलांनी लढायची का नाही लढायची हा प्रश्नचिन्ह निर्माण होण्यासारखा आहे. पानसट लोक उठतात, फोन करतात, त्रास देत आहेत. तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते, जे सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर आहे, जे कमेंट करतात, त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतोय, ह्यांना किती त्रास झाला आहे, यासाठी ही कॉन्फरन्स आहे. जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ, आपण सांगावे अशी विनंती आहे. बोला, माईक लावून बोला.
अ, स्वारगेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे सदर प्रकार घडला. त्याच्या आधी तो अ, गुलटेकडी अ, मार्केट यार्डवरून भाजीपाल्याचा अ, भाजीपालाचा व्यवसाय करतो. तो तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे केडगाव चौफुलाला येत असताना सदर प्रकार घडला. त्याच्यानंतर प्रकार घडला. त्याच्यानंतर.